माझ्या प्रॅक्टिसमध्ये अनेक पेशंट्सला robotic surgery रिलेटेड खूप डाऊट्स असतात. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण हे जे डाऊट्स आहेत हे सगळे क्लिअर करू आणि जे robotic surgery आहे त्याच्या रिलेटेड फॅक्ट्स समजून घेऊया. नमस्कार, मी dr chirag bhirud. मी एक रोबोटिक कॅन्सर सर्जन आहे आणि मी ज्युपिटर हॉस्पिटल पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहे. तर robotic surgery रिलेटेड पेशंट्सला खूपसे डाऊट्स असतात आणि खूप मिसकन्सेप्शन्स पण असतात. तर आज आपण हे सगळे क्लिअर करून घेऊया. सगळ्यात पहिलं मिथ जे लोकांना असतं ते असतं की हा रोबोट स्वतःहून सर्जरी परफॉर्म करतो आणि ह्याच्यामध्ये सर्जनचा काही रोल नसतो. तर हे चुकीचं आहे. रोबोट स्वतःहून सर्जरी करत नाही, तर ही जी प्रोसिजर आहे तिला आपण म्हणतो robotic assisted surgery, ज्याच्यामध्ये सर्जन जो आहे तो एका कन्सोलवर बसून ह्या रोबोटिक आर्म्सला गाईड करतो इन परफॉर्मिंग the surgery. दुसरं मिथ जे लोकांना असतं की robotic surgery जी आहे ती खूप कॉस्टली आहे आणि हिचं काही बेनिफिट नाही लॅप्रोस्कोपीच्या रिलेटेड. तर हे तसं नाही आहे. robotic surgery जरीही थोडी कॉस्टली असेल कम्पेअर्ड टू अदर प्रोसिजर्स, तर त्याचे खूप ॲडव्हान्टेजेस आहेत. जसे की हे जे रोबोट आहेत याच्यामध्ये सर्जिकल प्रिसिजन जे आहे ते बऱ्यापैकी बेटर असतं. तसंच पेशंटचा जो ब्लड लॉस होतो ड्युरिंग सर्जरी तो कमी असतो. पेशंटची जी पोस्ट ऑपरेटिव्ह रिकव्हरी असते ती लवकर असते. तसंच रोबोटिक सर्जरीवाले जे पेशंट्स असतात ते रुटीन लाईफला खूप लवकर जातात कम्पेअर्ड टू अदर टेक्निक्स. याच्या व्यतिरिक्त रोबोटिक सर्जरीचा एक ॲडव्हान्टेज असतो की रोबोटिक सर्जरीमध्ये जे आर्म्स असतात, म्हणजे जे इन्स्ट्रुमेंट्स आपण वापरतो, यांना एक 360 डिग्री मुवमेंट असते कम्पेअर्ड टू लॅप्रोस्कोपी, ज्याच्यामध्ये आपल्याला जे सर्जरी करताना जे प्रिसिजन भेटतं ते मच बेटर असतं compared to laparoscopic surgery. So तिसरं मिथ जे आहे ते आहे की हे रोबोट जे आहे तो एक हार्मफुल होऊ शकतो किंवा हा रोबोट जो आहे तो मालफंक्शन होऊ शकतो. तर हे चुकीचा कन्सेप्ट आहे. हे robotic surgery आहे ती खूप वर्षांपासून चालू आहे आणि ही ज्या robotic surgery आहेत त्याच्यामध्ये मल्टिपल सेफ्टी मेकॅनिझम्स आहेत. याच्यामध्ये जर रोबोट मालफंक्शन असतो त्याची रिस्क एकदम नेग्लिजिबल असते, लेस दॅन 0.1% पण आपण म्हणू शकतो. या रोबोटिक सर्जरीमध्ये खूपसे सेफ्टी मेकॅनिझम्स आहेत, जसे की जर समजा पॉवर फेल्युअर जरी झालं तर हे जे रोबोटिक आर्म्स आहेत जे जिथे आहेत तिथेच फ्रीज होतात. तसेच जर सर्जन जो आपल्या कन्सोलमधनं हे रोबोटिक आर्म्स ऑपरेट करतोय त्याचं जर लक्ष सर्जन कन्सोलमधनं बाहेर आलं तर हे रोबोटिक आर्म्स तिथेच फ्रीज होऊन जाईल. तर ह्या सगळ्या मल्टिपल सेफ्टी मेकॅनिझम्स आहेत. तर robotic surgery ही कम्पॅरेटिव्हली खूप सेफ प्रोसिजर्स आहेत, ह्याच्यामध्ये काही अशी रिस्क नाही आहे.
चौथं जे मिथ असतं ते लोकांना असतं की robotic surgery म्हणजे फक्त छोटे स्कार्स, तर तसं नाही आहे. जसं आपण पाहिलं, रोबोटिक सर्जरीमध्ये छोटे स्कार्स तर आहेतच, पण त्याच्याशी रिलेटेड पेशंटचा जो रिकव्हरी आहे तो एक बेटर आणि फास्टर असतो. पेशंटला पेन बऱ्यापैकी कमी असतं. पाचवा जो मिथ असतो तो पेशंटला असं असतो की कॅन्सर सर्जरी जर आपण रोबोटिकली गेली तर तिचे जे आउटकम आहे ते खराब आहेत कम्पेअर्ड टू ओपन सर्जरी. तर आपल्याला हे समजून घ्यायला गरजेचे आहे की रोबोटिक सर्जरीमध्ये जी व्हिजन आपल्याला भेटते ती एक 10 to 12 times magnified vision असते आणि ही एक 3D vision आहे, ज्याच्यामध्ये जर आपण सर्जरी करतोय तर त्याच्यात जे सर्जिकल प्रिसिजन आहे ते खूप बेटर असतं. आणि ही जी robotic surgery आहे ही as good as open surgery आहे in respect of oncological outcome. So पाचवा जो मिथ आहे की रोबोटिक कॅन्सर सर्जरी जर आपण कन्सिडर करत आहे तर ती इन्फिरियर आहे कम्पेअर्ड टू ओपन सर्जरी. हा एक चुकीचा कन्सेप्ट आहे. रोबोटिक कॅन्सर सर्जरी he as good as open surgery आहे. इनफॅक्ट रोबोटिक सर्जरीमध्ये आपल्याला 10 to 12 times magnification भेटतं आणि एक 3D vision भेटतं. तसंच आपण हे जे मायनर स्कार्स आहेत त्याच्यातनं आपण जे इन्स्ट्रुमेंट्स वापरतोय त्याला आपल्याला 360 डिग्री ऑफ मोशन भेटतं, ज्याच्यामुळे आपण जी सर्जरी करतोय तिला एक खूप चांगलं प्रिसिजन आपण अचीव करू शकतो. सो ह्या सगळ्या ॲडव्हान्टेजेस असतात रोबोटिक सर्जरीच्या. सो रोबोटिक कॅन्सर सर्जरी जर आहे ती इक्वली सेफ आहे and as good as open and laparoscopic surgery आहे. In fact they are much better compared to laparoscopic surgery. जे लोकांना कॉमन असतं की ही robotic surgery ही खूप सोपी असते, just you press the button आणि ही सर्जरी परफॉर्म होणार, तर तसं नाही आहे. रोबोटिक सर्जरीला खूप एक मोठा ट्रेनिंग आहे आणि it takes a long learning curve to understand the robot आणि त्याच्यातनं सर्जरी परफॉर्म करायसाठी. तर ह्या सगळ्या ज्या myths आहेत ह्या आपण आज या व्हिडिओमध्ये समजून घेतल्या. तुम्हाला जर रोबोटिक सर्जरीबद्दल काहीही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता.